प्रोग्रामचा शेवटचा परफॉर्मन्स घेऊन येत आहेत आपल्यासमोर, ज्या ना नाटकाचं नाव आहे उंच भरारी, जो की सेव्ह गर्ल चाइल्डशी रिलेटेड आहे आणि नाटक कंपनीचं नाव आहे केबीटी नाटक कंपनी, जे की N D M U P कॉलेजचे इंजिनिअरिंगचे विद्यार्थी आहेत. तो आजचा लास्टचा परफॉर्मन्स आहे.
हॅलो हॅलो हॅलो. नमस्कार रसिक श्रोते हो, केबीटी नाटक कंपनी आपल्या सर्वांसाठी सादर करीत आहे उंच भरारी. ही कहाणी आहे रघुची. वयाच्या नवव्या वर्षी बाप सोडून गेला. कुटुंबाची सर्वच जबाबदारी त्याच्यावर येऊन पडली आणि त्याच्या आईला आणि त्याच्या त्याला सुखदुःखात साथ द्यायला दुसरं कोणी नव्हतं. होती तर ती त्याची मावशी. या रघुचं नुकतंच लग्न झालंय. चल बघ, चल आज त्याची मावशी त्याच्या घरी येणार आहे. चला तर मग बघूया रघुच्या घरात काय चाललंय.
ए रघु, कुठे गेलास रे रघु?
ए आई, बाहेर ये बघ, आपल्या घरी कोण आलंय.
काय झालं रे बाबा, सकाळी सकाळी बरडायला तुला? कोण आलंय?
अगं तू बाहेर तर ये.
अगं बाई, लय दिवसांनी चक्कर पडला तुझा. कशी आहे?
अगं मी बरी हाय, पण मी जिला भेटाया आली ती माझी सोन्यासारखी सून कुठं हाय, दिसत नाही.
आहे ना मावशी, थांब बोलावतो तिला. अगं ये, ऐकलं का? बाहेर ये बघ, चल पटकन. शेवंता ही माझी एकुलती एक मावशी. लय जीव आहे बघ तिचा माझ्यामध्ये. सुखदुःखात तिचाच हात आहे माझ्या पाठीशी.
पुरं कौतिक पुरं. आता तुम्ही दोघं मला गोड बातमी कधी देता ते सांगा.
नाही मावशी, तसं काय नाही अजून.
बघ बाई, मी रघुशी बोलली आहे तरी बी मी तुला सांगून देते, मला लवकरात लवकर माझ्या रघुसारखा गोंडस नातू दे.
का ग मावशी, मला नातू पाहिजे नातू पाहिजे म्हणती, पण तुला काय माहित मला मुलगा होईल का मुलगी?
वय ना, पहिली पोरगी पण होऊ शकते.
ते काय बी असू दे, मी माझ्या इठ्ठलाकडं एकच प्रार्थना करल, लवकरात लवकर माझ्या सोन्याच्या पोटी गोंडस पोरगा येऊ दे.
अगं मावशी, आता जमाना बदलला हाय. मुलगा काय मुलगी काय, मुली बी आता शिकून मोठमोठ्या पदावर कामं करता. म्हणून आम्ही दोघांनी ठरवलंय, पोरगा होऊ दे नाहीतर पोरगी, आम्ही शिकून त्याला लय मोठं करणार बघ.
आपलं शिकण्याचं स्वप्न, अपूर्ण राहिलेलं स्वप्न आपल्या लेकराच्या माध्यमातून पूर्ण करण्याचं रघु आणि शेवंताने ठरवलं. शेवंताने एका गोंडस मुलीला जन्म दिला. मावशीच्या विठ्ठलाने तिचं काही ऐकलं नाही, पण ठरल्याप्रमाणे रघुने आपल्या मुलीला शाळेत घातलं आणि थोड्याच दिवसात शेवंताला पुन्हा दिवस गेले.
काय ग, तू बी तोच विचार करते का जो मी करतो हाय?
वय हो, मला बी तोच प्रश्न पडलाय. आपल्याला परत पोरगीच झाली तर?
होय ना, आधीच त्या मोठ्या पोरीला शिकवतो आहे, तिच्या शिक्षणाचा खर्च का कमी आहे का? आणि तिचं काय ग, शिकून पुरं झाल्यावर एक दिवस पाखरासारखी जाईल भुरकन उडून, मग आपल्या म्हातारपणाला आडकाठी नको का? म्हणून वाटतं आता पोरगा व्हायला पाहिजे बघ.
ते काय सांगता येत नाही हो पुढचं.
हा, पण मग पोरीच्या जातीचा लय ताण असतो बघ डोक्याला.
वय ना, पोराचा काय बी ताण नसतो, तसं पोरीचं नाही ना. कुठं जाती, काय करती, घरी कधी येती, डोळ्यात तेल घालून जपायला लागतं बघा.
वय, आणि वरतून तिच्या लग्नाचा खर्च. बाई, दुसऱ्या पोरीला सांभाळायचं माझ्या मनगटात बळ नाही उरलं बघ, म्हणून वाटतं आता पोरगाच व्हायला हवा.
ते काय आपल्या हातात होय? कोणाच्या पोटी कोणी जन्म घ्यावा ते समजा ते विठ्ठलाच्या हातात आहे. अ, त्याच्या इच्छेबगर झाडाचं पान बी हलत नाही. आपलं काय, जिकडून वारं येईल तिकडून वाहत राहायचं.
खरंय बघ तुझं. बघू काय होतं ते विठ्ठलाच्या कृपेने ह्या पाळीला.
होय ना.
यावेळी मुलगा जन्माला यावा ही रघु आणि शेवंताच्या मनात निर्माण झालेली इच्छा, पण यावेळी त्यांच्या पोटी मुलगीच जन्माला आली.
काय पाप केलं होतं काय माहित मागच्या जन्मी की मुलीची जात ही जन्माला परत मागे लागली. पहिली पोरगी काय कमी होती की आता दुसरी आली?
तुझ्याच लेकाला लय हाऊस होती ना पोरीच्या जातीची.
मावशी, आमची इच्छा नाही का पोरगा व्हावा म्हणून, पण मग आमच्या तरी काय हातात आहे ग? नशिबापुढं कुणाला काही करता येतं का?
हाय ना तुझी इच्छा, मग मी सांगते ते ऐक. तुझ्या बायकोला आणि तिच्या लेकीला दे माहेरी पाठवून आणि तू घे दुसरं लग्न करून.
बस मावशी बस, लय बोललीस तू. अगं आतापर्यंत जिनं सुखदुःखात मला साथ दिली तिला अशीच वाऱ्यावर सोडून देऊ, ते बी तिच्या पोटी पोरगी जन्माला येते म्हणून? नाही मावशी, मला तिच्यासोबत माझं पूर्ण आयुष्य चालायचं आहे.
जाऊ दे बाबा, तुला चांगलं सांगितलेलं काय समजत नाही. मला तर तुझ्या बायकोचं तोंड बी नाही बघायचं. जाते मी.
अनेक वर्ष उलटली. मोठी मुलगी आता एम ए पास झाली आहे, लहान मुलगी आता इयत्ता आठवीत शिकत आहे आणि अशातच रंजनाने पी एस आयची परीक्षा दिली आहे. आज त्या परीक्षेचा निकाल आहे. चला तर बघूया काय लागतो निकाल.
आई आई, बाबा लवकर बाहेर या. बाबा, मी पी एस आयची परीक्षा पास झाली. बाबा, तुमची पोरगी आता सायबीन झाली आहे, सायबीन.
वा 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 पोरी. शेवंता, पोरीचं तोंड गोड कर बघू आधी.
बरं झालं पोरी, तुझं शिक्षण झालं एका परचं. आता तुझा बाप तुझ्या जबाबदारीतून एका परचा मोकळा झाला.
काय? कसली जबाबदारी?
अगं पोरी, आता तुझं शिकून पुरं झालं, एकदाच चांगला नवरदेव बघून तुझं लग्न लावून टाकलं म्हणजे माझ्या डोक्याचा ताण हटला.
काय, माझं लग्न? तेही इतक्या लवकर? नाही आहे बाबा, बघू माझ्या लग्नाचं दोन तीन वर्षांनंतर.
येडीबिडी झाली का म्हणे दोन तीन वर्षांनी लग्न?
हा, एवढं शिकलं बस झालं, एवढ्या शिक्षणावर दोघांचं पोट भरल असा पोरगा भेटल बघ तुला.
म्हणजे माझं लग्न व्हावं याच्यासाठी तुम्ही मला शिकवलं, पण मग ह्या मुलींना सुरक्षा देता यावी यासाठीच मला ही नोकरी करायची होती.
अगं पुरी, तसं नाही, पण साहेबीन होऊन पोरीच्या जातीनं या समाजात नोकरी करणं किती अवघड असतं ठाव आहे ना व तुला. आणि ह्या सगळ्या पोरींचा विचार करायला तुझ्या अंगात किरण बेदीचं भूत शिरलंय का? त्या बाकीच्या पोरींचं काय करायचंय मला? पण तू तर माझी लेक आहे ना व.
पण मग त्या नाही का कोणाच्या पोटचा गोळा?
बस, जास्त नको बोलूस. आता पुढे बोलशील तर थोबाड फोडून ठेवीन. आता तू घराच्या बाहेर जाशील ते हाताला मेहंदी लागल्यावरच. सांगून ठेव ग तुझ्या पोरीला. चाललो मी शेताला. भाकर कुठे आहे माझी?
ठेवली बघा कुट्याला अटकून.
अगं आई, तू तर एक स्त्री आहेस ना, तू माझं मन जाणतेस. तू तरी सांग बाबांना माझ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला.
हीच तर चूक झाली की तू पोरीच्या जातीला जन्म घेतलास.
ताई, ए ताई, ताई, तुझ्या डोळ्यात पाणी का ग?
अगं, एखाद्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला माहिती असतं, परंतु पुन्हा पुन्हा दुसऱ्यांना विचारावं लागतं, तेव्हा आपोआप डोळे पाणावतात.
स्वतःला प्रश्न पडता? हो, मला पण खूप प्रश्न पडता, पण त्याची उत्तरच भेटत नाही.
तुला पण प्रश्न पडतात? सांग बघू काय प्रश्न पडतात तुला?
आमच्या शाळेत की नाही भिंतीवर लिहिलंय, एक मूल सुंदर फुल. मग आपल्या घरी तर दोन दोन फुलं आहे, मग आपल्या घरी जास्त फुलं की ते शाळेच्या भिंतीवर चुकीचं लिहिलंय?
ना त्या शाळेच्या भिंतीवर चुकीचं लिहिलंय ना आपल्या घरी जा-, जास्त फुलं. पण या समाजाला, ह्या समाजाला वाटतं की ते सुंदर फूल म्हणजे फक्त मुलगा, आणि ते फूल ज्या कळ्यांमधून उमलतं त्या कळ्या खुडून टाकणं त्यांना जास्त सोयीस्कर वाटतं.
म्हणजे तर आपल्या घरी फुल जन्माला येणं बाकी आहे तर?
हो, असंच काहीतरी.
ताई, अजून एक प्रश्न आहे माझा.
काय ग?
का ग ताई, जात म्हणजे काय ग?
अगं, या समाजामध्ये काही जण गरीब असतात, काही जण श्रीमंत असतात, पण सगळ्यांना शिकता यावं यासाठी काहींची फी कमी तर काहींची फी जास्त असते, त्याला जात म्हणतात.
मग मला आई सारखी बोलत असते, पोरीची जात पोरीची जात. ती नक्की कोणत्या जातीबद्दल बोलत असते ग?
त्या प्रश्नाचं उत्तर अजून मला पण नाही मिळालं.
आज लहान मुलीच्या शाळेत एका नावाजलेल्या दिग्दर्शकाच्या उपस्थितीमध्ये अभिनय स्पर्धा चालू आहे. चला तर बघूया मग रंजनाचा अभिनय.
माझी अंगाची कातड आणि त्या कातडावरची कापड वेगळी म्हणून तुम्ही माझी जातच एकी करून टाकली. तुमच्या वंशाला दिवा हवा म्हणून पोटी पोरगा पाहिजे होता, पण तुम्हासनी याचा इसर कसा पडला की जिच्या पोटी तुमचा वंशाचा दिवा जन्माला येणार ती माझी आई, ती पण तर एक बाईच आहे ना व. तुमची वंशाची वेल फुलवणारी ती एक बाई, पण त्या बाईच्या पोटी जन्माला आलेली पोरगी तुम्हाला नकोशी. इथं लय लोक राहता वेगवेगळ्या जातीची, पण तुम्ही एक वेगळीच जात निर्माण केली आहे, पोरीची जात. पोरीच्या जातीन हे करू नये, पोरीच्या जातीन ते करू नये. पोरीची जात तू एवढं शिकून तुला काय करायचंय? थोडं शिकलं तरी चांगला मुलगा भेटेल की. एवढं शिकून मला काय करायचंय? माझ्या इच्छा काय कुणी बी विचारत नाही. ते तुमचं बरं आहे हो, तुमचं पोरगं मोठं झालं, मोठं नाव कमावलं, तुमचं खानदानाचं नाव मोठं होईल असं वाटतं ना तुम्हासनी. पण मग माझं लग्न लवकर लावून टाकून माझं खानदानच बदलायची काही का आहे तुम्हाला? मला बी तर संधी देऊन बघा. बर, माझं हे रडगाणं कुणाला सांगावं ते बी कळत नाही. कुठंतरी ऐकलं होतं, परमेश्वरा इतका कठोर का झालास रे? ज्यांना आम्ही जन्म दिला ते आम्हाला विसरले आणि ज्यांनी आम्हाला जन्म दिला तो तूही आम्हाला विसरलास. पण इथं तर माझं उलटच आहे. ज्यांनी मला जन्म दिला ते माझे आई वडील, त्यांना मी नकोशी. आणि तू तुझ्याशी तर बोललेलंच बरं रे. सर्वांनी नवस केला होता ना तुझ्याकडे पोरगा व्हावा म्हणून, मग या गुलाबासारख्या काट्यांमध्ये का जन्माला घातलास रे, का जन्माला घातलास? कुणी कुणी उमलूच देत नाही आणि ज्याला जेव्हा वाटतं तेव्हा खुडून टाकतं. स्वतःची मर्जी अशी काहीच नाही.
वा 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 वा, काय छान अभिनय केलाय पोरी तू. तुझं कौतुक करण्यासाठी काही शब्दच उरले नाही. बरं ते जाऊ दे, मी एक नवीन चित्रपट करतोय, मला त्यात तुला संधी द्यायची आहे बघ. तू काम करशील का?
मल-, मला घरी विचारावं लागेल.
चल मग आता तुझ्या घरीच भेट देऊ.
को- कोण ग पोरी हे?
बाबा हे ना लई मोठा चित्रपट बनवता आणि हे माझे बाबा आणि ही माझी आई.
आज यांच्या शाळेत अभिनय स्पर्धा होती. खूप छान अभिनय करते बघा तुमची पोरगी. घराण्याचे संस्कार कामात येतात, खानदानाचं नाव रोशन करेल. तुझं पूर्ण नाव काय ग पोरी?
अंजली रघुनाथ पाटील.
अंजली रघुनाथ पाटील. हे नाव ऐकताच तुमचं उर अभिमानाने भरून येईल. धन्यवाद. ही कोण?
ही माझी मोठी ताई.
अच्छा, तू काय करते का पोरी?
अं, हिनं ना कसली तरी परीक्षा काय केलंय पोरी, सांग ना तू त्यांना, सांग.
मी पी एस आयची परीक्षा पास झाली आहे.
अरे बापरे, म्हणजे दोन्ही मुलींच्या अंगी बुद्धिमत्ता ठासून भरली आहे. धन्य आहात रघुनाथराव तुम्ही, अशा पोरी जन्माला आल्या. बघा भाग्य लागतं अशा पोरी जन्माला यायला. नक्कीच मागच्या जन्मी काहीतरी पुण्य केलं असेल तुम्ही. या का अशा निघून गेल्या?
मावशी का निघून गेल्या हा प्रश्न दिग्दर्शकांना पडला. मावशीला वाटायचं की आपल्या कुळाचं नाव फक्त एक मुल- मुलगाच रोशन करू शकतो. पण जेव्हा अंजलीनं आपल्या बापाचं नाव मोठं केलं तेव्हा मावशीला कळालं की आपल्या विचारांना कुठंतरी तडा गेला आहे. मावशीला वाटायचं की एक मुलगी एक मुलगा जन्माला यायला खूप मोठं पुण्य करावं लागतं, परंतु आणि मुलगी जन्माला आली म्हणजे मागच्या जन्मीचं पाप होतं असं तिला वाटायचं. परंतु मागच्या जन्मी पुण्य केलं म्हणून अशा मुली तुम्हाला लाभल्या हे जेव्हा दिग्दर्शकांनी त्या कुटुंबाला सांगितलं तेव्हा मावशीला वाटलं की आपल्या विचारांना कुठेतरी तडा गेला, म्हणून मावशी शर्मेनं मान खाली घालून निघून गेल्या.
चला मग आता मी येतो. आता येईल तर हिला मुंबईला घेऊन जाईलच.
होय साहेब, लय उपकार झाले तुमचे.
बाबा, आता अंजूला पण तर नोकरी लागली, आता बघा तिच्यासाठी पण एखादा लावून टाका तिचं पण लग्न.
नाही ग पोरी नाही, चुकी झाली माझी, माफ कर मला. आता कुठं माझं डोळं उघडलं बघ. आता कुठं तुमच्या पंखांना पालवी फुटली आहे. या पंखांना घे सोबत घेऊन आकाशात उंच भरारी मारा. शिका पोरींनो, लय शिका आणि तुम्हाला वाटेल ते करा.
मुलगा मुलगी
एक समान दोन्ही उंचावतील देशाची मान.
मुलगा मुलगी एक समान दोन्ही उंचावतील देशाची मान.
मुलगा मुलगी भेद नको, मुलगी झाली खेद नको.
मुलगा मुलगी भेद नको, मुलगी झाली खेद नको.
धन्यवाद.
धन्यवाद.
Very good, very nice performance.